Ranveer Allahbadia हे सध्या प्रचंड चर्चेमध्ये आहे. रैना यांच्या एका शो मध्ये त्यांनी केलेल्या कमेंट नंतर नेटिझननी प्रचंड नाराजी व्यक्त केलेली आहे आणि याचसाठी त्यांनी माफी देखील मागितलेली आहे. परंतु माफी जरी मागितलेली असेल तरी दोन राज्यांमध्ये यासाठी त्यांच्यावर गुन्हा नोंद नोंद जी आहे ती झालेली आहे. पण मुळात रणवीर इलाहाबादी यांची ही चूक का झाली? समाज माध्यमांमध्ये वापरणारे समाज माध्यम वापरणारे हे इन्फ्लुएन्सर इतके ओघवते कसे बोलतात? यामध्ये रणवीरचं नक्की काय चुकलं? या सगळ्याची चर्चा करण्यासाठी आज आपल्याकडे टेक इन्फ्लुएन्सर अरुण प्रभुदेसाई आलेले आहेत. अरुण सर, स्वागत आहे तुमचं मॅक्स महाराष्ट्रमध्ये. ज्या पद्धतीनं आपण बघतोय की रणवीर इलाहाबादीवर टीकेची झोड उठलेली आहे आणि एकंदरीतच ही सगळी घटना तुम्हाला माहितीच असेल, तर तुमची या सगळ्याबद्दलची पहिली प्रतिक्रिया काय आहे?
ह्यामध्ये ना अगदी जे आपल्याला आपण सोशल मीडियावरती बघतोय, इतक्या लोकांनी तिरस्कार केलेला आहे, निगेटिव्ह गोष्टी म्हटलेल्या आहेत. हे बघ, ह्यामध्ये दोन तीन गोष्टी आहेत आणि अगदी सरळ सोपा नाही. एक तर समय रैनाचा जो शो आहे इंडियाज गॉट लेटंट, हा अतिशय पॉप्युलर शो आहे आणि त्याच्यामध्ये कसं असतं माहिती का, जे काय बोलतात ना ते फार क्रूड आणि अनसेन्सर्ड असतं. म्हणजे काही डार्क कॉमेडी करतात, कॉमेडी करतात, पण म्हणजे अशा गोष्टी सुद्धा बोलल्या जातात ज्या जनरली आपण नॉर्मल पब्लिक प्लॅटफॉर्मवरती बोलल्या जात नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जो शो, ज्या शो बद्दल आपण बोलतोय, ज्या शो मध्ये रणवीर अलाहाबादियाने म्हटलेलं आहे, तो एकतर मेंबर्स ओनली शो होता. जे कोणी बघतात इंडियाज गॉट लॅटंट त्यांना माहिती असतं की त्याच्यामध्ये काय आहे. पण हे म्हटल्यानंतर अजून एक गोष्ट आहे, Ranveer Allahbadia is one of the top influencers in the country. ज्यांना अवॉर्ड मिळाले आहेत, त्यांचे शो लाखो करोडो लोक बघतात. तर एक इन्फ्लुएन्सरच्या नात्याने एक रिस्पॉन्सिबिलिटी असते कुठल्याही पब्लिक प्लॅटफॉर्मवरती काहीही बोलताना. तो शो जो आहे इंडियाज गॉट लॅटंट, त्याच्यामध्ये त्या प्रकारच्या गोष्टी होतात. जो ranveer allahbadia बोललेला आहे तसंच त्याच्याहूनही बऱ्याच क्रूड अशा गोष्टी बोलल्या गेलेल्या आहेत त्या शो मध्ये. पण कोणी म्हणजे ते पॉप्युलर एवढं झालं नाही, त्याचे रिॲक्शन्स एवढ्या आलेल्या नाहीयेत. आता रणवीर म्हटला म्हणून हे झालंय, कारण की रणवीर is awarded, भरपूर मोठ्या मोठ्या लोकांबरोबर त्यांनी पॉडकास्ट केलेले आहेत, बऱ्याच ओळखी आहेत त्याच्या, लोक ओळखतात त्याला. त्यामुळे तो जेव्हा काही बोलला, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, मी इथं रणवीरला डिफेंड करत नाहीये, जो बोलला ते चूक होतं, कारण की he is a influencer आणि जेव्हा इन्फ्लुएन्सर काही बोलतो लोक ऐकतात, त्यांनी इन्फ्लुएन्स होतात आणि तो चुकीची गोष्ट बोललेला आहे आणि ही चूक त्याला सुद्धा कळालेली आहे आणि त्यांनी अपॉलॉजी एक व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे, तो instagram आणि Twitter टाकलेला आहे. त्यामुळं तो प्लॅटफॉर्म तसा होता जिथे बऱ्याच गोष्टी बोलल्या जातात, ठीक आहे ते, पण at the same time Ranveer सारख्या माणसांनी ज्या गोष्टी बोलायच्या त्या विचार करून बोलल्या पाहिजेत, कारण की करोडो लोक त्याला फॉलो करतात, करोडो लोकांना तो इन्फ्लुएन्स करतो. तर इथं दोन्ही बाजू आपल्याला बॅलन्स गोष्टीने बघितल्या पाहिजे. आणि चांगली गोष्ट ही केली की त्यांनी अपॉलॉजी व्हिडिओ टाकलेला आहे. बरेच मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, काही दिवसांनी ह्या गोष्टी आपण विसरून जाऊ, पण इन्फ्लुएन्सर, आता मी सुद्धा इन्फ्लुएन्सर आहे, माझी सुद्धा खूप जास्त फॉलोईंग आहे. मी कुठल्याही प्लॅटफॉर्म, कसाही प्लॅटफॉर्म असू दे, कुठलीही गोष्ट असू दे, तिथं मी बोलताना विचार करतो. आणि हा माझंच नाही, प्रत्येक इन्फ्लुएन्सरने हा विचार केला पाहिजे, हे तेवढंच सत्य.
रणवीर इलाहाबादी हे खरं तर मोटिवेशनल स्पीकर म्हणून जरी प्रसिद्ध असले तरी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या किंवा केंद्रातील पॉवर सेंटरच्या ते अतिशय जवळचे आहेत असं एकंदरीतच त्यांचं प्रोफाईल बिल्ड केलेलं आहे. आणि अर्थातच ज्या पद्धतीनं अरुण प्रभुदेसाई हे जबाबदारीने बोलतात त्या पद्धतीनं काही मंडळींचा आपल्या डोक्यावर हात आहे तर आपल्याला फार काही विचार करायची गरज नाही. आणि या सगळ्या विचारामुळे कदाचित रणवीर यांची जीभ घसरली असं अरुण तुम्हाला वाटतं का?
बरं, ह्याच्यामध्ये काय माहिती का, दोन गोष्टी आहेत. एक तर तुम्ही म्हटलं की काही राजकीय पक्ष आहेत किंवा काही इन्फ्लुएन्शियल लोक आहेत, त्यांनी रणवीरचा फायदा करून घेतला. असं मी तुम्हाला सांगू का, असं नाहीये. रणवीर हा गेले आठ दहा वर्ष ह्या स्पेसमध्ये आहे आणि त्यांनी त्याची फॉलोईंग ही बिल्ड केलेली आहे. कुठंतरी दोघांना ह्याचा फायदा झालेला आहे. जे लोक इन्फ्लुएन्शियल लोक आहेत त्यांना सुद्धा रणवीरचा फायदा झालाय आणि रणवीरची सुद्धा पॉप्युलॅरिटी अजून जास्त वाढलेली आहे, कारण की ह्यांच्याबरोबर त्यांनी पॉडकास्ट केलेले आहेत, चर्चा केलेल्या आहेत. आणि हे बघा, गेले आठ दहा वर्ष रणवीर हे करत आलेला आहे. म्हणजे मी सुद्धा आता ह्या स्पेसमध्ये, क्रिएटर, युट्यूब क्रिएटर स्पेसमध्ये मी सात आठ वर्ष आहे, म्हणजे दिवस रात्र मेहनत करून आपण कुठेतरी पोचतो. आणि मला हेच म्हणून मला त्याचं दुःख सुद्धा होतंय की जेव्हा तुम्ही इतके वर्ष ह्या स्पेसमध्ये आहात तेव्हा तुम्हाला ती रिस्पॉन्सिबिलिटी कळायला पाहिजे की आपण एखाद्या पब्लिक प्लॅटफॉर्मवरती काय बोललं पाहिजे. कुठंतरी त्या शोच्या ओघामध्ये इतर लोकांचे जे, कारण की सगळेच त्यामध्ये तसे होते, पण रणवीर सुद्धा म्हटला की हा मला सुद्धा करू दे, आणि that is not his space, that तो तसा म्हणजे त्यांनी ते तसं करायला नाहीच पाहिजे होतं.
एक्सपर्ट आहे त्या स्पेसमध्ये असं म्हणता येईल, कॉमेडीमध्ये, डार्क स्पेसमध्ये असं त्याने खरं तर ट्विट पण केलेलं आहे आपली अपॉलॉजी देताना.
हा, त्याला हा त्याला हे काय म्हणजे that is not his forte. ती त्याची जागा नाहीये किंवा ती त्याची स्पेस नाहीये जिथं तो जे बोले तो जे करतो त्याच्यामध्ये तो व्यवस्थित आहे. पण इथं हे बघा, तिथं कळालं की हा तो डार्क, त्याला कॉमेडी करता येत नाही, त्याला कळत नाही, पण तरी सुद्धा ज्या गोष्टी बोलल्या गेल्या ना, those were serious. तो त्या गोष्टी ज्या होत्या त्या नॉर्मल माणूस किती कुठलाही प्लॅटफॉर्म असू दे असं म्हणणार नाही, पण तो ओघात वाहून गेला असं मी म्हणेन. आणि त्यांनी चूक केलेली आहे, त्याची त्यांनी अपॉलॉजी माफी सुद्धा मागितलेली आहे. पण this what माझ्या हिशोबाने तुम्ही जे म्हटलं ना की इन्फ्लुएन्शियल आहे, कुणाच तरी हात आहे, असं नाहीये. त्या लोकांनी सुद्धा ह्याचा फायदा घेतला, ह्यांनी सुद्धा त्याचा फायदा. It it is both ways ते आहे. त्यांनी चूक केलेली आहे आणि त्याची त्यांनी माफी मागितलेली आहे. I think that is what it is. फक्त ह्याच्या पुढं बाकी सगळे जे क्रिएटर्स, इन्फ्लुएन्सर्स असतात, they have to remember की तुम्ही अशा एखाद्या शोला गेला, तिथं काही लोक काही म्हणत असतील तरी तुम्ही नाही म्हणायला पाहिजे, कारण की तुमच्या तुमच्याकडे लाखो लोक बघतात, फॉलो करतात, मानतात तुम्हाला. तुम्ही जे बोलतात त्या प्रत्येक शब्दाकडे त्यांचं लक्ष असतं. आणि जर का तुम्ही एक असं एक्झाम्पल सेट करताय जे लोकांसाठी बरोबर नाही, then it is not right. So he is made a mistake and that is what it is.
समाज माध्यम हे खरं तर रिबेलियन्सचं माध्यम आहे. म्हणजे प्रस्थापित व्यवस्थेमध्ये जिथे तुम्हाला तुमचा आवाज सापडत नाही तिथे समाज माध्यम, ज्याला आपण सोशल मीडिया म्हणतो, ते तुम्हाला रिबेलियन्सला स्पेस देतात आणि त्यामुळेच आपलं म्हणणं जे आहे ते अनेकांसमोर मांडण्याचा हा प्लॅटफॉर्म खूपच लोकप्रिय झालेला आहे. पण या अशा पद्धतीच्या म्हणजे रणवीरच्या अशा पद्धतीच्या वागण्यामुळे कम्युनिटीवर काही परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं का? अरुण, तुमचं मत काय आहे?
नाही, जेव्हा तुम्ही अशी चूक करता, अशा काही गोष्टी बोलता, तेव्हा डेफिनेटली जे तुमचे कम्युनिटी आहे त्याच्यावरती परिणाम होतो. कारण की कसं आहे माहिती का, शेवटी रणवीरने आतापर्यंत जे सात आठ वर्ष केलेलं आहे ना, त्याच्यामुळे त्याची फॉलोईंग एवढी झालेली आहे. आता बरेच लोकांचं एक चित्र आहे, रणवीर अलाहाबादियाचं एक चित्र आहे त्यांच्यासमोर की हा माणूस असा आहे. पण तोच जेव्हा कुठल्या दुसऱ्या प्लॅटफॉर्मवरती जाऊन असं काही बोलतो, तर त्याची जी एक पर्सनॅलिटी, त्याची लोक ज्यासाठी त्याला ओळखतात, बरीच लोक त्याला अनफॉलो करणार, सोडणार, कारण की ते विचारच करू शकत नाही की रणवीर असा बोलू शकतो, कारण की आतापर्यंत फक्त चांगल्या गोष्टी त्याच्यात त्यांनी बघितलेल्या आहेत. त्यामुळंच मी मी हेच म्हणतोय की इन्फ्लुएन्सर जेव्हा तुम्ही असता ना, तेव्हा तुमची रिस्पॉन्सिबिलिटी होते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, रणवीर जेव्हा बोलत होता तेव्हा त्याला हे कळालं नाही की ह्याचं एवढा इफेक्ट पडेल, कारण की तो शो तसा आहे, तो क्रूड शो आहे, तो डार्क कॉमेडी शो आहे. त्याच्यामध्ये इतरांचे पिअर प्रेशर जे इतर बोलत होते त्याच्या ओघात तो वाहून गेला की कंटेस्टंटला एक काही अनकम्फर्टेबल प्रश्न विचारायचे असतात की तो बोलूच शकणार नाही. तर त्यांनी असं काहीतरी म्हटलं की त्यावेळेला त्यांनी तो विचार केला नाही आणि त्याची ही सगळ्यात मोठी चूक आहे. सो कम्युनिटीवरती डेफिनेटली अफेक्ट पडणार. लोक एक जे चित्र होतं त्याचं त्यांच्या समोर, त्याच्यामधली बरीचशी लोक बहुतेक अनफॉलो करतील, कमी होतील. पण एक गोष्ट सांगू का, म्हणजे हजार गोष्टी त्यांनी चांगल्या केलेल्या आहेत, त्या सुद्धा तेवढंच सत्य आहे जेवढं हा एक चूक केलेली आहे हे सुद्धा तेवढंच सत्य आहे. त्यामुळं आता पुढं काय होणार ते आता पुढच्या काही येत्या दिवसात कळेल. पण रिॲक्शन्स ज्या होता ना माझ्या हिशोबाने ओव्हर the top असतात प्रत्येक गोष्टीच्या. ह्यांना इतके राजकीय लोकांच्या बरोबर ह्यांनी ह्याला अवॉर्ड मिळालेलं आहे, ह्यांनी हे केलेलं आहे, अशी ह्याची पर्सनॅलिटी होती, अशा गोष्टी तो चांगल्या चांगल्या करत होता आणि हे बघा. आणि त्या वेव्ह वरती सुद्धा, त्या नेगेटिव्ह वेव्ह वरती सुद्धा भरपूर लोक राईड करतात आणि व्ह्यूज जातात. हे बघा, हा शेवटी जो सगळा खेळ आहे ना तो व्ह्यूजचा आहे की लोक किती बघणार, मी काही बोललो की लोक किती बघणार, ह्याचा हा खेळ आहे. कधी कधी त्या गोष्टीकडं सोडून आपल्याला आपली रिस्पॉन्सिबिलिटी सुद्धा बघणं गरजेचं आहे. म्हणजे एखाद्या गोष्टीसाठी ओव्हर रिॲक्शन सुद्धा तेवढीच हानिकारक आहे माझ्या हिशोबाने, जे लोक फॉलो करतात. कारण की इतकं जास्त गोंधळ आणि इतकं जास्त नेगेटिव्ह गोष्टी बाहेर आल्या आहेत की जेवढं व्हायला पाहिजे त्याच्याहून ते आता फार मोठं झालेलं आहे.
व्ह्युअर्सला खरं तर इन्फ्लुएन्सर जे आहे ते अतिशय सर्वज्ञ आहेत असं वाटतात आणि एका अर्थाने ते इन्फ्लुएन्सरला दैवतच मानतात. अशा या व्ह्युअर्सला अरुण तुम्ही काय सांगाल?
खरं सांगू का, म्हणजे हे मी ओपनली सांगतोय, शेवटी आम्ही सुद्धा ह्युमन्स आहोत, आम्ही सुद्धा चुका करू शकतो. आता ही जी चूक आहे ही ह्याच्याबद्दल मी बोलणार नाही, कारण की मी कुठल्याही प्लॅटफॉर्मवरती कसाही प्लॅटफॉर्मवरती जाऊन बोलणार नाही. I take my responsibility फार माझ्यासाठी महत्वाची असते. आणि लक्षात ठेवा, टेकमध्ये ज्या स्पेसमध्ये मी आहे तिथं लोक आमचे व्हिडिओ बघून पंधरा वीस पंचवीस तीस चाळीस हजार खर्च करून स्मार्टफोन्स घेतात आमचे व्हिडिओज वगैरे बघून. तर फार मोठी रिस्पॉन्स, पण तीस चाळीस हजार काय, शंभर दोनशे रुपये सुद्धा तुमचं काहीतरी बघून त्यांनी घेतलेलं आहे, तर ती फार मोठी जबाबदारी जी आहे ना ती तुमच्यावरती असते. आणि जर का तुम्ही मला पर्सनली विचारलं तर I take that responsibility very seriously आणि मला वाटतं इतर क्रिएटर्स सुद्धा ती रिस्पॉन्सिबिलिटी खूप स्ट्रिक्टली घेतात. आम्ही त्या स्पेसमध्ये आहोत. एंटरटेनमेंट किंवा आता समय रैनाचा जो शो आहे तिथं ती लाईन जी आहे ना रिस्पॉन्सिबिलिटी थोडी ब्लर होती. ते व्ह्यूजसाठी अशा गोष्टी, कारण की तुम्हाला माहिती आहे काय चालतं
रेषा.
ते, हा म्हणजे तुम्ही क्रूड काहीतरी म्हणा, काहीतरी चुकीचं म्हणा, निगेटिव्ह म्हणा, शिव्या घाला, ह्या गोष्टीला लोक जास्त व्ह्यूज देतात, कारण की ते बघायला म्हणजे बघायला आजकाल तर भरपूर मिळतं, पण अशी लोक जेव्हा बोलतात तेव्हा ते अजून बघितलं जातं. तर व्ह्युअरशिप, व्ह्यूज, व्ह्युअरशिप तेच आहे.
व्ह्युअरशिप जास्त आहे त्याला.
तुम्ही हे बघा, आम्ही सुद्धा तुम्हाला सांगतो, एखाद्या स्मार्टफोनला जेव्हा मी रिव्ह्यू करतोय त्याला मी चांगलं म्हटलं तर मला व्ह्यूज येणार नाही, पण मी त्याला शिव्या घातल्या ना तर मला दुप्पट काय तिप्पट व्ह्यूज येतील. याचा अर्थ असा नाही की मी एखादी चांगली गोष्ट असली तरी ती मी निगेटिव्ह म्हणून म्हणेन. तर ती एक क्रिएटरची रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि मगच तो लॉंग टर्म ट्रस्ट जो खरा व्ह्युअर असतो त्याची लॉंग टर्म ट्रस्ट म्हणूनच बिल्ड होते. ह्या ज्या गोष्टी असतात ना या शॉर्ट टर्म चालतात, हे माझं पर्सनली मत आहे. त्यामुळं मी जर सांगितलं की माझी रिस्पॉन्सिबिलिटी जी आहे ती मी अतिशय चोखपणे आणि सिरियसली घेतो आणि जर का चुकीचं असेल काही गोष्ट तर मी चुकीचं म्हणणार, जर बरोबर असेल तर मी बरोबर म्हणणार.
इन्फ्लुएन्सरची ज्या पद्धतीनं जबाबदारी आहे त्याच पद्धतीनं व्ह्युअर्सचीही खरं तर जबाबदारी आहे. अश्लील कंटेंटला जर खूप मोठ्या प्रमाणावर व्ह्युअरशिप येत असेल तर आपण व्ह्युअर्स म्हणून जबाबदारीनंही वागलं पाहिजे आणि त्याबरोबरीनं प्रश्नचिन्ह जे आहे ते उपस्थित केलं पाहिजे की या सगळ्यासाठी नक्की जबाबदार कोण?
फार सुंदर, फार सुंदर प्रियदर्शनी, तुम्ही अगदी बोलला की शेवटी आम्ही ह्युमनच आहोत.
Thank you so much.
कन्झ्युमर सुद्धा त्यांनी सुद्धा विचार केला पाहिजे, व्ह्युअरने सुद्धा विचार केला पाहिजे की आपण काय बघतोय, आपण ह्याला जास्त चालना दिली पाहिजे की नाही. Thank you, thank you so much for inviting me. मजा आली बोलायला.
Thank you so much Arun. अगदीच बरोबर आहे की ज्या पद्धतीनं आपण म्हणतोय की जबाबदारी ही दोन्ही बाजूनी असायला हवी, व्ह्युअर्सची ही जबाबदारी आहे आणि त्याबरोबरीनं इन्फ्लुएन्सरची ही जबाबदारी आहे. पण मला असं वाटतं व्ह्युअर्स तुमची जबाबदारी जास्त आहे, कारण तुमची व्ह्युअरशिप जर चुकीच्या कॉन्टेंटला पडली तर ऑटोमॅटिकच चांगला कॉन्टेंट तयार केला जाईल आणि समाज माध्यमामध्ये तो प्रसिद्ध केला जाईल. पण यासाठी आपण स्वतःला प्रश्न विचारायचं विसरू नका. आणि रणवीरचं नक्की कुठं चुकलं, कुठे तुम्हाला वाटतं त्याने करेक्ट करता यायला हवं किंवा यापुढे त्यांनी कुठे करेक्ट करायला हवं, या सगळ्याबद्दलचं तुमचं मत काय ते कमेंटमध्ये नोंदवायला विसरू नका. Arun, thank you so much, तुम्ही मॅक्स महाराष्ट्रावर आलात.